महाविकास आघाडी आणि काँग्रेस मिळून मुस्लिम समाजात एक्स्ट्रीम पोलरायझेशन करत आहेत आणि त्यातूनच ही निवडणूक जिंकण्याचा त्यांचा प्रयत्न आहे मात्र महायुती त्यांना निश्चितपणे उत्तर देईल असे जेव्हा भाऊने म्हटले काल तुम्ही भाषण ऐकून काय सांगणार मुस्लिम मतांच्या संघटना आहे त्या वोट जिहाचा नारा दिला मला असं वाटतं की अतिशय खेदजनक आहे की अशा प्रकारे धर्माचा वापर करून शरद पवारांचा पक्ष उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि काँग्रेस हे या ठिकाणी वोट जिहाद करत आहेत सज्जाद नोमानी उलेमा काउन्सिलचे प्रमुख यांनी सतरा मागण्या या या तीन पक्षांना दिल्या होत्या या देखील इतक्या भयानक आहेत दहा टक्के आरक्षण मुस्लिमांना द्या दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस महाराष्ट्रात जेवढे दंगे झाले त्या दंग्यांमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या केसेस सगळ्या परत घेऊन टाका आर एस एसवर बंदी लावा अशा प्रकारच्या सतरा मागण्या त्यांनी दिल्या आणि या पक्षांनी त्यांना बकायदा पत्र देऊन त्या मागण्या आम्ही मान्य करू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि आता ते सज्जाद नोमानी सांगतायत अपील करतायत आणि सांगतायत वोट जिहाद करा ते म्हणतात आमच्या वोट जिहादचे आला सिपसलार हे शरद पवार आहेत आमचे सिपसलार हे उद्धव ठाकरे आहेत नाना पटोले आहेत राहुल गांधी आहेत निवडणुकीमध्ये इतकं लांगूल चालन या देशाच्या इतिहासामध्ये आम्ही बघितलं नव्हतं एक प्रकारे केवळ पोलरायझेशन करण्याकरता अल्पसंख्यांक मतं मिळवण्याकरता अशा प्रकारे जर या ठिकाणी हा विरोधी पक्ष महाविकास आघाडी काम करत असेल तर त्याच्या विरुद्ध आपल्याला निश्चितपणे सगळ्यांना एक व्हावंच लागेल आणि मग जर तुम्हाला आहे की मुळभर मतांवर तुम्ही निवडून येऊ शकता तर मग जे बहुसंख्य मतं आहेत त्या बहुसंख्य मतांना देखील पुनर्विचार करावा लागेल एक यावं लागेल आणि याहीपेक्षा भयानक आज नोमानींचा दुसरा व्हिडिओ आलेला आहे ज्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणतात की काही लोकांनी लोकसभेत काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी लोकसभेमध्ये भाजपला मतदान केलं ते शोधून काढा आणि त्या लोकांचा दानापाणी बंद करा आणि त्यांना सोशल बायकॉट करा आणि हे स्वतःला सेक्युलर म्हणा म्हणवणारे लोक आज त्याबद्दल एक शब्दही बोलत नाही ही जी एक प्रकारचे एक्स्ट्रीम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न हा जो काही महाविकास आघाडी करते त्याला आम्ही निश्चितपणे उत्तर देऊ उद्धव ठाकरे सोशल सो, बायकॉटिंग नवीन प्रकारची अस्पृश्यता निर्माण करण्याचा प्रयत्न केला हा गुन्हा आहे तुम्हाला कोणाला सोशल बायकॉट करता येत नाही हा गुन्हाच आहे म्हणूनच किरीट सोमय्यानी आता त्या संदर्भात एक इलेक्शन कमिशनकडे तक्रार देखील केलेली आहे ते एक आहे तो सेफ आहे जे म्हणत होते खरी दिसतच आहे म्हणजे प्रधानमंत्री मोदी जे सांगितलं की आपल्याला एक राहावं लागेल एक आहे तो सेफ आहे आज काँग्रेस जाती जातीमध्ये विभाजित करण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आणि काँग्रेस मिळून आपल्या सगळ्या जे काही मुस्लिम समाज आहे त्या मुस्लिम समाजामध्ये एक्स्ट्रीम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न करून ही निवडणूक ते जिंकू इच्छितात त्यांच्याकडे या निवडणुकीला मुद्दा उरलेला नाही त्यांनी कधी विकास केला नाही ते विकासावर बोलत नाही त्यांच्याकडे रोडमॅप नाही त्यामुळे फक्त जातीवाद करून ही निवडणूक जिंकायचा त्यांचा प्रहार